नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण 17व्या शतकातील एक महान आध्यात्मिक गुरु, तत्वज्ञानी आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जाणारे श्री समर्थ रामदास यांच्या पुण्यतिथी म्हणजेच रामदास नवमी. ही रामदास नवमी का साजरी केली जाते, कशा प्रकारे साजरी केली जाते, तसेच समर्थ रामदास स्वामी कोण होते, त्यांचे लेखन साहित्य काय आहे, त्यांचे जीवन आणि त्यांनी केलेले योगदान याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. रामदास नवमी ही समर्थ रामदासांची पुण्यतिथी आहे. समर्थ रामदास म्हणून ओळखले जाणारे श्री रामदास हे 17व्या शतकातील एक मराठी संत आणि कवी होते. पारंपरिक मराठी कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या नवमी दिवशी समर्थ रामदासांनी आपले भौतिक शरीर त्यागले आणि परमात्म्यात विलीन झाले. समर्थ गुरु रामदास स्वामींच्या समाधीच्या दिवशी त्यांच्या अनुयायांनी साजरा केलेला दास नवमी हा सण आहे. हा सण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमीच्या दिवशी साजरा होतो. आता आपण पाहूया समर्थ रामदास स्वामी कोण होते. समर्थ रामदास स्वामी हे 17व्या शतकातील एक महान आध्यात्मिक गुरु, तत्वज्ञानी आणि समाजसुधारक होते. समर्थ रामदास हे भगवान राम आणि भगवान हनुमानाचे निस्सीम भक्त होते आणि ते अगदी लहान वयातच अध्यात्माकडे वळले. छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांचा खूप प्रभाव होता असे मानले जाते. श्री रामदास हे एक प्रतिभावान कवी होते आणि त्यांच्या लघुकथांमध्ये वैश्विक सत्य आहे आणि ते अर्थपूर्ण आहे. श्री रामदासांनी त्यांच्या पिढीला परकीय अत्याचारांविरुद्ध उठण्यासाठी प्रेरित केले आणि आत्मसाक्षात्काराच्या विचारांना चालना दिली. त्यांनी दासबोध नावाचा ग्रंथ लिहिला, ज्यात त्यांनी लोकांना व्यावहारिक आणि आध्यात्मिक मार्गदर्शन केले. त्यांनी हनुमान आणि रामाच्या भक्तीचा प्रसार केला आणि लोकांना त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत केली. त्यांचे जीवन, लेखन आणि मराठी कविता मराठी लोकांना त्यांच्या अमर साहित्यकृती वाचण्याची संधी मिळालेल्या सर्वांना प्रेरणा देत राहतात. मनाचे श्लोक हे समर्थ रामदासांनी श्रेय दिले जाणारे एक लोकप्रिय साहित्यकृती आहे. आता आपण पाहूया दासनवमी कशी साजरी करतात. या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि समर्थ रामदास स्वामींच्या मंदिरांना भेट देतात. त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचे स्मरण केले जाते. दासबोधाचे वाचन केले जाते. त्यांचे विचार आणि उपदेश लोकांपर्यंत पोहोचवले जातात. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यात कीर्तन, प्रवचन आणि व्याख्यान यांचा समावेश होतो.
आता आपण पाहूया समर्थ रामदास स्वामींचे लेखन साहित्य. दासबोध हा त्यांचा सर्वात प्रसिद्ध ग्रंथ आहे, ज्यात त्यांनी अध्यात्म, नीती आणि व्यावहारिक जीवन याबद्दल मार्गदर्शन केले आहे. मनाचे श्लोक. हे श्लोक लोकांना त्यांच्या मनावर नियंत्रण ठेवण्यास आणि चांगल्या विचारांना प्रोत्साहन देण्यास मदत करतात. आत्माराम हा ग्रंथ आत्म्याच्या स्वरूपावर आणि त्याच्या महत्त्वाबद्दल भाष्य करतो. पंचदशी यात वेदांत आणि तत्त्वज्ञानाचे विवेचन आहे. रामरक्षा ही स्तुती राम आणि त्यांचे गुणगान करते. हनुमान स्तोत्रे. हनुमानाची भक्ती करण्यासाठी त्यांनी अनेक स्तोत्रे रचली. आरत्या. समर्थ रामदासांनी श्री गणेश, श्री हनुमान, राम या देवतांवर 61 आरत्या रचल्या आहेत. रामदासांनी सर्वात जास्त म्हणजे 16 आरत्या त्यांचे आराध्य दैवत श्रीरामांवर रचलेल्या आहेत. समर्थ रामदास स्वामींनी हनुमंतावर 7 आरत्या रचल्या आहेत आणि त्यांनी गणपतीच्या 3 आरत्या रचल्या आहेत. आता आपण पाहूया समर्थ रामदास स्वामींचे जीवन आणि योगदान. समर्थ रामदास स्वामी हे केवळ एक प्रगल्भ आध्यात्मिक गुरु नव्हते, तर एक तत्त्वज्ञानी आणि समाजसुधारक म्हणून त्यांनी अमिट अशी छाप सोडली आहे. लहानपणापासूनच त्यांना भगवान राम आणि हनुमान यांच्याबद्दल अपार भक्ती होती आणि त्यांच्या विचारांचा छत्रपती शिवाजी महाराजांवरही खोलवर प्रभाव पडला असे म्हटले जाते. त्यांच्या कविता आणि लघुकथा वैश्विक सत्यांनी भरलेल्या आहेत, ज्या लोकांमध्ये आत्मसाक्षात्कार आणि नैतिक जागरूकता निर्माण करतात. त्यांनी दासबोध नावाचा एक ग्रंथ लिहिला, जो व्यावहारिक जीवनासोबतच आध्यात्मिक मार्गदर्शन देखील करतो. आता आपण पाहूया रामदास नवमीचे महत्त्व. रामदास नवमी हा समर्थ रामदास स्वामींच्या पुण्यतिथीचे स्मरण करण्याचा आणि त्यांच्या शिकवणी आणि साहित्यकृतींचे पुनरुज्जीवन करण्याचा दिवस आहे. या दिवशी त्यांचे अनुयायी उपवास, पूजा आणि भजन कीर्तन याद्वारे त्यांचे आदर्श आत्मसात करतात. विशेषतः त्यांच्या शिकवणी आणि विचारांचा व्यापक प्रसार करण्यासाठी दासबोधाचे पठण केले जाते. हा दिवस आपल्याला अध्यात्म, नैतिकता आणि सामाजिक एकतेचा संदेश देखील देतो. दासनवमीनिमित्त साजऱ्या करण्याच्या परंपरा. या शुभप्रसंगी भाविक कार्यक्रम आयोजित करतात. 1. उपवास आणि पूजा. सकाळी स्नान केल्यानंतर समर्थ रामदास स्वामींच्या मंदिरात जाऊन पूजा केली जाते. नंतर दासबोध पाठ केले जाते. त्यांनी लिहिलेले पुस्तक वाचून आध्यात्मिक आणि नैतिक संदेश लक्षात ठेवले जातात.
त्यानंतर समर्थ रामदास स्वामींच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी धार्मिक स्तोत्रे, कीर्तने आणि व्याख्याने केली जातात. सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे पैलू अधोरेखित केले जातात. समर्थ रामदास स्वामी रामदास नवमीचा हा पवित्र दिवस समर्थ रामदास स्वामींचे जीवन, शिकवण आणि त्यांच्या रचनांचे स्मरण करून आपल्याला अध्यात्म आणि नैतिकतेकडे प्रेरित करतो. या दिवसाचे पूजा, उपवास आणि सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला संदेश देतात की भक्ती, आत्मसमर्पण आणि सामाजिक ऐक्य याद्वारे आपण आपल्या जीवनात सत्य आणि सौंदर्य स्थापित करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.